नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या मोड आलेल्या मटकीपासून खमंग खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. लहान मुले जर मटकी खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच अगदी खुसखुशीत पुऱ्या त्यांना करून देऊ शकता. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी मोड आलेली मटकी घ्यायची आहे. आता इथे मी 2 वाटी मोड आलेली मटकी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. आता इथे मटकी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या यामध्ये घालायच्या आहेत. यानंतर एक आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला घ्यायचा आहे. यानंतर 1 चमचा जिरे आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे हे मी मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी यामध्ये एक 3 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे या पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे बारीक केलेले जे मिश्रण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता इथे हे सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 वाटी गव्हाचे पीठ घालायचं आहे. इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. यानंतर इथे अर्धी वाटी तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तांदळाचे पीठ घातल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा इथे आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर 1 चमचा तीळ इथे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि तीळ घातल्यानंतर बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर इथे आपण घालून घेणार आहोत. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 1-2 चमचे तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर हे सर्व पीठ आपल्याला एकसारखे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे पीठ आपण इथे चांगले मिक्स करून घेऊयात. जर पाण्याची गरज वाटली तर थोडेसे पाणी घेऊन याचा घट्ट असा गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घेते. आता पाहू शकता तुम्ही इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला थोडेसे तेल लावून असेच एक 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आणि एक 10 मिनिटांनंतर इथे आपण याच पिठांमधील एक मोठा गोळा घेणार आहोत आणि या पद्धतीने आपल्याला हा गोळा पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण या पद्धतीने हे लाटून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी एका ग्लासचा वापर केलेला आहे. एका ग्लासच्या साहाय्याने आपण या पद्धतीने पुऱ्या करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण या पद्धतीने या सर्व पुऱ्या करून घेणार आहोत. आता आपल्याला या पुऱ्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीच्या आपण पुऱ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. खूप पातळही नाही, खूप जाडही नाही. आता इथे आपण या सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. आता इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या गरम गरम तेलामध्ये आपल्याला या पुऱ्या सोडायच्या आहेत. इथे आपण पुऱ्या तळून घेताना गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि आपल्याला या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इथे आपण पुरी तळून घेताना मंद आचेवरती तळायच्या नाहीत, नाहीतर पुऱ्या ज्या आहेत त्या खूप तेलकट होऊ शकतात. गॅसचा फ्लेम फुल ठेवून इथे आपल्याला या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्यासुद्धा सर्व पुऱ्या इथे मी तळून घेते. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही खमंग खुसखुशीत पुरी. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच मोड आलेल्या मटकीच्या पुऱ्या करून पहा. तुम्ही या पुऱ्या सॉससोबत, दहीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.